हॅलो फ्रेंड्स, Sarika Designsमध्ये मी सारिका आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघा, मी तुम्हाला साडीपासून वन पीस मला अचानक अर्जंट रक्षाबंधनसाठी शिवायला आले होते, तर त्याचाच व्हिडिओ आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर या दोन साड्या तुम्हाला दिसत असतील, तर याच साडीचा मला एक वन पीस शिवायचा आहे आणि दुसरी पिंक कलरची जी साडी दिसते तर त्याचा 2 पीस कॉड सेट टाईप असं काहीतरी शिवायचं आहे. तर त्याचाच आज मी ही जी ब्लू कलरची साडी आहे तर त्याचा वन पीस मी कसा शिवला आहे, त्यानंतर त्याचा लुक कसा झाला, किती पैसे घेतले याची शिलाई, हे सगळं तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. एकदम गडबडीत हा साडीपासून मी वन पीस शिवलेला, एका तासात हा शिवून मला अर्जंट द्यायचा होता बघा आदल्या दिवशी रक्षाबंधनच्या. तर एडिटिंग करायला थोडा वेळ लागल्यामुळं आज मी तुमच्याबरोबर हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर अस्तरला बघा त्यांनी इथं पांढरं कापड जे आपलं ताग्याचं असतं कापड पांढरं मागावरचं, तर ते दिलेलं होतं, तर तेच अस्तरसाठी मी वापरलं, कारण साडी थोडीशी बऱ्यापैकी जाड होती, जास्त ट्रान्सपरंट अशी साडी नव्हती, तर त्यामुळे हा अस्तर त्यात चालून गेला. तर इथं मी फ्रंट, त्यानंतर बाही, त्यानंतर हा घेराचा भाग बघा, घेर भरपूर मी काढलेला आहे, साडी मोठी होती आणि पूर्ण जी साडी होती तर ती उंचीला सगळी ठेवली मी आणि एका बाजूचं काठ काढून घेतलं आणि ते खालच्या बाजूला असं मी अटॅच करून काढणार आहे बघा. म्हणजे आपलं जे खाली आहे काठ ते ब्रॉड होईल जास्त आणि जास्त छान असा वन पीस आपला रेडी होईल पूर्ण तयार झाल्यानंतर. तर इथं बघा त्याच्यासाठी मी अस्तर पण काढून ठेवलं आणि भरपूर असा मस्त घेराचा मी वन पीस इथं करणार आहे. तर इथं मी बॉडी पण तयार करून घेतली बघा आणि त्याच्या आता मी पटपट आपल्याला थोडे बंद लागतात ना कमरेमध्ये, जरी आपलं थोडंसं जास्त मार्जिन ठेवलं कमी मागे पुढे होऊ शकतं आणि आपण बंद लावले की एकदम फिटिंगला छान वन पीस बसून जातो. तर फ्रॉक टाईप हा वन पीस होता, मोठ्याच मुलगीचा होता, दहावीच्या मुलगीचा. तर बघा इथं मी लावून घेते. तर याची मापं वगैरे डिटेलमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर केलेली नाही आहेत. इथनं पुढं मी दुसरा एखादा व्हिडिओ बनवेन की ज्यामध्ये पूर्ण डिटेल मी तुमच्याबरोबर शेअर करेन एखादा वन पीसचा. तर साडीपासून हा वन पीस मी केलेला आहे बघा, अगदी एक तासाभरात हा मी पूर्ण स्टिचिंग करून रेडी केला. तर बघा इथं फ्रंट माझे रेडी आहेत, पाठीमागं हुक टाईप मी केलेला आहे, सिम्पल बोटनेकमध्ये एकदम छोटासा गोल गळा दिलेला आहे, जास्त डिझाईन वगैरे काही केलेली नाही आहे, कारण आपलं वरती यावरती एक जॅकेट येणार आहे. तर जॅकेटचा पूर्ण डिटेल व्हिडिओ मी नक्कीच यूट्यूब चॅनलवरती टाकीन. व्हिडिओ रेडी आहे, एक दोन दिवसात नक्कीच तुमच्यावर मी शेअर करीन. तर इथं बघा बाही पण मी रेडी करून घेतले, फुल स्लीव्ज होत्या आपल्या 3/4 ज्या असतात तर त्या स्लीव केल्या, थोडेसे चुन्या पडलेले आहेत आणि छान अशा स्लीव मी अटॅच करून घेतलेले आहेत बघा. स्लीवला मी अस्तर दिलेलं नाही आहे, कारण छान ट्रान्सपरंट स्लीव थोड्याशा चांगल्या दिसतात त्यासाठी. तर बघा इथं मी पूर्ण कमरेत पण जॉईंट करून घेते, स्लीव माझे जॉईंट करून झाल्या. आता कमरेतला आपण फिटिंग करून घेऊया, म्हणजे आपली वरची बॉडी रेडी होईल आणि आता आपण घेर बनवून घ्यायचा पटपट. तर जास्त अर्जंट ब्लाऊज असल्यामुळं पूर्ण व्हिडिओ मला बनवता आलेला नाही आहे कटिंगचा वगैरे, तर स्टिचिंगचा थोडासा व्हिडिओ मी तुमच्याबरोबर शेअर करत आहे बघा.
तर आता याचं फिटिंगच्या टिपा मी नंतर मारून घेणार आहे. पटकन मी पहिल्यांदा बॉडी तयार करून घेतली. आता घेराचा बघा भाग अशा पद्धतीनं जोडून घेते मी, म्हणजे आपली जी खालची बॉर्डर आहे तर ती छान मोठी अशी होईल आणि वन पीसला मस्त अशी दिसेल. तर काठाला काटा असं लावून घेते बघा. तर तुमच्याकडे पण अशा पद्धतीच्या जर काठपदरच्या साड्या आल्या तर काठाला काठ असं लावून मोठी जर आपण बॉर्डर करून घेतली तर वन पीसला किंवा ड्रेसला छान असा लुक येतो. त्यानंतर उंचीमध्ये पण आपल्याला भरपूर पुरून जातो कपडा. तर इथं मी पूर्ण पट्टी लावून घेतली बघा, छान अशी झाली. आणि आता पटपट ते भरपूर अशा चुन्या मी जवळजवळ पाडून घेत आहे बघा. छान अशा एकसारख्या चुन्या पाडलेल्या आहेत मी. आणि घेर मी भरपूर ठेवला होता, साडी मोठी होती त्यामुळे मी भरपूर चुन्या पाडलेल्या आहेत घेर जास्त होण्यासाठी. बघा इथं मस्त असा घेर तुम्हाला कळत असेल. आता भरपूर मी चुन्या पाडलेल्या आहेत आणि अंदाजे आपली जेवढी कमर होती, छाती किंवा कमर, तर तेवढे आपला घेर रेडी झाला आहे. तर आता हा घेर मी माझ्या बॉडीला वरच्या जोडून घेतलेला आहे आपण कमरेला. आणि आता इथं मी अस्तर पण जोडून घेते बघा. अस्तरला पण मी बऱ्यापैकी चुन्या पाडलेल्या आहेत आणि छान व्यवस्थित करत करत मी इथं जोडून घेत आहे. तर पहिल्यांदा कपडा मेन फॅब्रिक मी जोडून घेतलेला आहे बघा, उलटसुलट व्यवस्थित बघून. आणि आता अस्तर जोडून घेत आहे, म्हणजे आपल्या इथं दोन टिपा आपोआपच होऊन जातील आणि मजबूत होऊन जाईल आपली टीप. तर बघा इथं आता आपला कमर जोडून झाला की आपला फ्रॉक किंवा वन पीस रेडीच झाला. आणि फिटिंगच्या टिपा घेतल्या की आपला कामच झालं आपलं. म्हणजे एकच तासात फक्त कटिंग आणि स्टिचिंग मी केलेलं आहे. आणि याची शिलाई मी जवळजवळ 200 इतकी घेणार आहे बघा. आमच्याकडे इतकी जास्त शिलाई घेतली जात नाही साड्याच्या ड्रेसची, तर त्यामुळे 200 घेणार आहे. 150पर्यंत इतकी शिलाई असते एखाद्या वन पीसची. पण इथं मी ह्या ड्रेसला जॅकेट करणार आहे, तर त्यामुळे 50 रुपये एक्स्ट्रा त्याचे मी वाढवलेले आहेत. तर जॅकेटचा मी थोडक्यात इथं तुम्हाला व्ह्यू दाखवते कसं जॅकेट माझं झालेलं आहे आणि त्याचाच व्हिडिओ आपण लवकरच बघूयात. मी डिटेल व्हिडिओ नक्की टाकेन आपल्या चॅनलवरती. तर एकदम सोप्या पद्धतीनं जॅकेट केलेलं आहे. अगदी 10 ते 15 मिनटात तुमचं जॅकेट रेडी होतं. आणि यामुळं काय होतं, आपला जो वन पीस आहे किंवा फ्रॉक असेल किंवा कुर्ती असेल तर त्याचा लुक खूपच सुंदर येतो. फक्त प्लेन असा फ्रॉक घातला आहे किंवा वन पीस घातला आहे असं न होता त्यावर एखादं छान स्टायलिश असं जॅकेट केलं तर खूपच सुंदर असं लुक येतो बघा. आणि त्यानंतर आपल्याला व्हरायटीमध्ये ड्रेस घालता येतो, म्हणजे एकदा जॅकेट घालून आणि एकदा बिना जॅकेटचा, तर त्यामुळं दोन लुक आपल्याला मिळून जातात. तर इथं माझ्या टिपा मारून झाल्या बघा. आता मी पूर्ण फ्रॉक जो आहे तर तो सुलटा करून दाखवते किती मस्त असा वन पीस आपला रेडी झालेला आहे.
तर बघा आणखी थोडं मी फिटिंग नंतर करणारच आहे, कारण मुलगीचं जे माप आहे तर ते जास्त मोठं असं नाही आहे बघा चेस्ट वगैरे. तर बघा इथं किती सुंदर आणि भरपूर प्लेट्स पडलेले आहेत आपल्या, छान असा वन पीस झालेला आहे. आणि आता इथं मी जॅकेट पण तुम्हाला दाखवते बघा, जॅकेट पण एकदम सुंदर असं झालेलं आहे आपलं. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि जॅकेटचा फुल डिटेल व्हिडिओ तुमच्याबरोबर मी नक्की शेअर करीन. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत thank you.